सध्या सिन्नर शहराला मोकाट जनावरांच्या समस्येने ग्रासले असून ठिकठिकाणी या मुक्या जनावरांच्या आपल्या मालकाविरोधात सुरू असलेल्या ठिय्या आंदोलनाची दखल सिन्नर नगरपालिका प्रशासनाने घेतली असून सिन्नर शहरात या मोकाट जनावरांबाबत ठिकठिकाणी बॅनर लावून संबंधित मालकांना इशारा देण्यात आला आहे. मोकाट जनावरांच्या ठिय्या आंदोलनामुळे होणारे अपघात, वाहतूक कोंडी, नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेता सिन्नर नगरपालिकेने संबंधित मोकाट जनावरांच्या मालकांना होर्डिंगद्वारे पूर्वसूचना देण्यात आल्या आहे. यामधून मोकाट जनावरांच्या मालकांनी आपले जनावरे त्वरित न नेल्यास सर्व मोकाट जनावरे कोंडवाड्यात जमा करण्याचा इशारा देण्यात आला आहे व कोंडवाड्यातील सर्व जनावरांचा लिलाव करण्यात येणार असल्याचा इशारा प्रशासनाच्या वतीने नगराध्यक्ष किरण डगळे यांनी दिला आहे. SN न्यूजसाठी ताराचंद रुपवतेसह शंतनू कोरडे.
सिन्नर नगरपालिका हद्दीत मागील कित्येक महिन्यापासून मोकाट जनावर दिसत आहेत आणि ते विशेषतः सर्व हायवेच्या परिसरात दिसतात. त्याच्यामुळे ॲक्सिडेंटच्या प्रमाणातही वाढ झाली आणि नागरिकांना त्याच्यापासून धोकाही तयार झाला आहे. त्याबद्दल मागे कित्येक लोकांनी त्याबद्दल निवेदन पण देण्यात आले आहे आणि आम्ही त्यासाठी की लोकांना विनंती करत होतो की ज्यांची कोणाची असेल हे त्यांनी घेऊन जा आणि त्याच्यामुळं कुठल्या प्रकारचं व्यत्यय येणार नाही याची काळजी घ्या. परंतु त्याप्रमाणे कोणी केलं नाही. त्यामुळे सिन्नर शहरामध्ये आणि पेपरलाही आम्ही न्यूज दिली की जे कुठले मोकाट जनावरं ज्यांचे कोणचे वैयक्तिक असेल त्यांनी घेऊन जावे, नाही तर त्याच्यावर रीतसर कारवाई केली जाईल. व त्यामुळे त्याच्यात कदाचित आम्ही कोंडवाड्याचा बी ते प्रोव्हिजन करत आहोत. कोंडवाड्यामध्ये ठेवलं जाईल, परंतु त्यांना हे परत दिले जाणार नाही. त्यामुळे कोणी अशी अपेक्षा करू नका की कोंडवाड्यात ठेवलं म्हणजे आम्हाला परत भेटेल. त्यामुळे आम्ही रिसर्च दोन ठिकाणी सिन्नर स्टँड, वावे अशा दोन ठिकाणी बॅनर्स पण लावले आहेत आणि पेपरलाही वेळोवेळी न्यूज दिले. तरी सर्वांनी काळजी घ्या आणि लोकांना मी आवाहन करतो की सिन्नर शहराच्या स्वच्छता आणि या धोक्यापासून लोकांना बाहेर काढण्यासाठी सर्वांनी आपापले वैयक्तिक जे काही जनावर असेल ते घेऊन जावे. धन्यवाद.